नागपूरच्या शामबाग मैदानावरती जिल्हा क्रीडा संकुलन उभारावं यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री manohar joshi यांनी 1995 मध्ये bhoomipujan केलं आणि या योजनेमध्ये बदल झाल्याच्या नंतर इथेच कामगार मंडळाच्या क्रीडा संकुलन उभं राहावं यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री sushilkumar shinde यांनी 2004 मध्ये नव्यानं bhoomipujan केलं होतं. यावरती शासनाने कोट्यवधींचा निधी खर्च केला, मात्र हे क्रीडा संकुल तब्बल 30 वर्षाने अर्धवटच अवस्थेत खंडर वास्तू म्हणून अद्यापही पडू नये. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
सध्या मी नागपूरच्या शामबाग येथील क्रीडा संकुलनामध्ये आहे. माझ्या पाठीमागे ही भूमिपूजनाची जर का पाठी बघितली तर तत्कालीन मुख्यमंत्री sushilkumar shinde यांच्या हस्ते या क्रीडा संकुलनाचं bhoomipujan झालेलं होतं ते 11 ऑगस्ट 2004 मध्ये. आणि त्याच्या आधी जे सुरुवातीला या क्रीडा संकुलनाचं bhoomipujan झालं होतं तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री manohar joshi होते. त्यांनी या संकुलनासाठी 55 कोटीचा निधी दिलेला होता. 55 कोटीचा निधी खर्च झाल्यानंतर इथे जे bhoomipujan झालं दुसरं, त्यानंतर आता जवळपास 30 वर्ष लुटून गेले. 30 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जर का तुम्ही बघितलं तर आपण इथे जे आपल्याला साम्राज्य पाहायला मिळतं, कशा प्रकारे पूर्णतः या संपूर्ण क्रीडा मैदानाची दुरावस्था बघा. म्हणजे 30 वर्षामध्ये खेळातल्या जवळपास 3 पिढ्या घडल्या असत्या, मात्र इथे ना ॲथलेटिकचा ट्रॅक तयार झाला, ना स्विमिंग टँक तयार झालं, ना बास्केटबॉल ग्राउंड तयार झालं, मात्र कोट्यावधीचा खर्च झाला आणि खर्चाचा चुराडा झाल्यानंतर याचा कोणताही फायदा खेळाडूंना झाला नाही, कारण की कधी इथे खेळाची कोणती स्पर्धा देखील झाली नाही आणि कोणते खेळ देखील झाले नाही. या संपूर्ण कारभारानंतर जेव्हा खेळाडूकडनं आपण जेव्हा अपेक्षा करतो की ऑलिम्पिकमधनं त्यांनी गोल्ड मेडल मिळावं आणि देशाचं नाव रोशन करावं, तर जर का प्रशासन अशा प्रकारे व्यवहार करत असेल, अशा प्रकारे वागत असेल, तर मग त्या खेळाडूला देखील का दोष द्यावा, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमानेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.